लिओला नेहमी थकल्यासारखे वाटत असे, दीर्घ विश्रांतीनंतरही. त्याची पुस्तके रचून पडलेली होती, ज्यामुळे त्याचे मन गोंधळलेले राहत असे. मला आणखी ऊर्जा हवी आहे, त्याने बाहेर बघत दीर्घ श्वास घेतला. त्याची बहीण, मिया, हसण्याच्या आवाजासह धावत गेली. आजोबा बेन बागेत होते. लिओ, बाहेर ये, त्यांनी हाक मारली, ताजी हवा मदत करते. मियाने जोडले, हो, खेळायला ये. लिओ संकोच करत होता, त्याला वाटले की अभ्यास करण्यासाठी आत राहणे चांगले आहे. पण तो त्यांच्यात सामील झाला. उबदार सूर्यप्रकाशाने त्याच्या त्वचेला हळूवारपणे स्पर्श केला. त्याने गोड, स्वच्छ हवेत खोल श्वास घेतला. मियाने त्याला एक लेडीबग दाखवली. हळूहळू लिओला बदल जाणवला. त्याचे डोके अधिक स्पष्ट झाले. थकवा दूर झाला आणि त्याला जागे झाल्यासारखे वाटले. त्याने आजोबा बेनला झाडांना पाणी घालण्यास मदत केली. वा, मला खूप बरे वाटत आहे, लिओ आश्चर्याने उद्गारला. आजोबा बेन हसले, बाहेर राहिल्याने नैसर्गिकरित्या ऊर्जा वाढते, सूर्यप्रकाश आणि ताजी हवा चैतन्य आणि सतर्कता पातळी लक्षणीयरित्या वाढवतात. लक्षात ठेवा, बाहेर थोडा वेळ घालवल्याने तुम्हाला कसे वाटते यात मोठा फरक पडू शकतो. अधिक ऊर्जा आणि स्पष्ट मनासाठी हे एक साधे रहस्य आहे. MarathiRepo ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अधिक प्रेरणादायी सामग्रीसाठी टिप्पणी करा.